नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोबीची भाजी बनवणार आहोत. त्याच्यामध्ये मी एक बटाटा चिरून टाकलेला आहे. भाजी धुवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. इथे तेल तापायला ठेवलेलं आहे आपण. ह्याच्यात आपण मोहरी टाकून घेऊया, जिरं टाकून घेऊया, थोडं हिंग टाकायचं आहे. आता कढीपत्ता टाकू. कढीपत्ता टाकला की मिरची टाकायची आहे. मी इथे आलं आणि लसूण चेचून घेतलेलं आहे, ते टाकलंय. हलवून घेऊया. माझं तेल तापलेलं होतं त्यामुळे लसूण भाजला गेलेला आहे. आता मी कांदा टाकणार आहे. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा लाल झाला, आता मी टोमॅटो टाकते. टोमॅटो टाकलं की मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो. हळद टाकूया. इथे मी चाट मसाला टाकते दोन चमचे. चमचा बारीक आहे माझा. टोमॅटो बारीक झालेला आहे. आता आपण भाजी टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकूया आणि झाकण ठेवून वाफवून घ्यायची भाजी.
भाजी बघायची आहे शिजली आहे का. अजून शिजली नाही आहे भाजी. त्यात आपण थोडं कसुरी मेथी टाकून घेऊया. कसुरी मेथी हातावर घेऊन चोळायची आहे आणि मग टाकायची आहे. परत झाकण ठेवून शिजवून घ्यायची भाजी. आपण बघूया, भाजी शिजलेली आहे, बटाटा त्यातला शिजलेला आहे. कोबी शिजायला काही वेळ लागत नाही, फक्त आतला बटाटा शिजला की झालं. शिजलाय बटाटा. आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया आपण. आणि इथे ना तीळ आहेत सफेद, ते टाकूया, हलवून घेऊया. ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितके आवडतात तितके टाका. आम्हाला खूप आवडतात, घरात सगळेच खातात. गॅस बंद करूया आपण. भाजी झालेली आहे, इथे शिजलेली आहे भाजी, बघू शकता तुम्ही. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा, करून बघा, मला सांगा कशी वाटली तुम्हाला. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.